मंडळी नमस्कार. शीर्षक वाचून थोडेसे जरा विस्मयात पडलेले असाल. बुळबुळीत बावनकुळे आणि दणकेबाज दटके, मी मुद्दाम याचं शीर्षक ठेवलंय. बोलणार आहे Nagpur च्या घटनेविषयी. युट्यूबने मला सांगितलंय की आता तुम्ही गोंधळाचे व्हिडिओ दाखवू नका. काय आहे, हिंदूंवरती हल्ला झाला, हिंदू लोकांना मारल्या गेलं आणि ते दाखवलं की ते कम्युनिटी गाईडलाईनचं उल्लंघन ठरतं. कम्युनिटी गाईडलाईन आणि कम्युनिटी गाईडलाईन काय आहेत आपल्याकडच्या? कम्युनिटी गाईडलाईन या आहेत की साला आम्ही मार खायचा आणि आम्ही हिंदूंना मारलंय असं म्हणायचं नाही. It is a community guideline. म्हणजे हिंदू कुत्र्यासारखा मारल्या जाणार आणि हिंदूंनी कम्युनिटी गाईडलाईन पाळत आम्हाला कुत्र्यासारखं मारलंय असं म्हणायचं नाही. असामाजिक तत्वांनी, काही लोकांनी असंच म्हणायचं. मी बुळबुळीत बावनकुळे का म्हणतोय? दोन चार वाक्य भाजपचे अध्यक्ष असलेल्या, महसूल मंत्री असलेल्या बावनकुळेंची हिंदी आणि मराठीतली ऐकवतो, जरा ऐका.
अशा घटनेमध्ये शांत राहून, शांतता प्रस्थापित करून यामागचे मूळ समाजकंटक आहे यांना शोधण्याकरता पोलिसांना आणि प्रशासनांना सहकार्य करण्याची संपूर्ण Nagpur जबाबदारी आहे. करतो सर्व राजकीय पक्षांना, छोट्या मोठ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला, सरकारला सहकार्य करावं आणि आपल्या Nagpur शहराचा सांस्कृतिक, पारंपरिक आपली विरासत, आपला संबंध, आपला सलोखा कायम ठेवावा अशी विनंती मी Nagpur च्या सर्व समाजाला, जनतेला करतो आहे. Nagpur को हम शांत रखे, Nagpur के सभी समाजों को शांत रखे. कोई भी आ, सभी एन जी ओ ने, सभी संगठन ने Nagpur की जो परंपरा है, Nagpur की जो विरासत है, इतिहास है, इसको लेकर हम काम करें, हमारा शहर बदनाम ना हो.
मला तर बुवा साने गुरुजी प्रत्यक्षात आल्याचा फील आला. काय बावनकुळेंची विधानं आहेत. म्हणजे जे सरकारमध्ये बसलेत ते शंड होतात की काय असा प्रश्न पडतो. काही वाटो कोणाला, काही वाटो. अरे किमान पक्षी दणदणीत कारवाई करू, सोडणार नाही अशी फडणवीसांची विधानं तरी बोला, तेवढंच बरं वाटतंय. म्हणजे ते कसं असतं बघा, एक दणकेबाज नवरा एखाद्या बाईनं करावा आणि त्या नवऱ्याने प्रवासभर तिला म्हणावं आता चलतं घरी, हो तर दे रात्र, मग दाखवतो कसा आहे ते. ती आपली किमान रात्र होईपर्यंत तरी त्या सुखात असते की आता रात्री, आता रात्री, आता रात्री, रात्री काय होऊ न हो, पण आता रात्री, आता रात्री या सुखात तरी असते. हे आमचे बुळबुळीत आता रात्री पण म्हणत नाहीयेत.
दुःख याचं आहे, दुःख याचं आहे. ज्याला नवरा म्हटलंय ना तो नवरा म्हणून आपली कर्तव्य पार पाडायला तयार नाही आहे. वेदना याची आहे. कारण काय आहे की यांना घाणेरडी सवय लागली आहे. निपटून न्या, शांतपणे घ्या, दमानी घ्या या गोष्टीची. त्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे आमदार जे पूर्व Nagpur चे आमदार आहेत दटके, ते मला दणकेबाज वाटले. त्यांनी आपण सत्ताधारी पक्षात आहोत याचा विचार न करता स्पष्टपणे आपलं म्हणणं मांडलंय. काय बोलले दटके ते ऐका.
ठरवून ठरवून केल्याचा हा प्रकार आहे. सकाळी आंदोलन झालं, ते चुकीचं झालं का बरोबर झालं, ते गणेशपेठ पोलिसांनी झालं, पोलिसांनी मध्यस्थी केली, तो विषय सकाळी संपला होता. पोलिसांनी कारवाई केली, गुन्हे दाखल केले, लोकांना अटक होणार होती. संध्याकाळी वेल प्लॅन करून तिथनं सुरू करून इथे संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि टिपिकल दहा दहा हिंदूंच्या दुकानात चार पाच मुस्लिमांचे असतील तर हिंदूंच्या दुकानावर कारवाई झाली, हिंदूंच्या गाड्या फोडल्या गेल्या, हिंदूंच्या घरात घुसले गेले, क्लिनिकपर्यंत गेले, त्या क्लिनिकमध्ये लहान पाच वर्षाच्या पोरीपर्यंत गेले, शिव्या देण्यापर्यंत गेले. आणि हे वेल प्लॅन्ड होतं. ज्या रस्त्यांवर दोन्हीही समाजाच्या गाड्या राहतात त्या रस्त्यावर काल एकाच समाजाच्या गाड्या होत्या, दुसऱ्या समाजाच्या गाड्या पार्क सुद्धा झाल्या नाही.
पाहिलं? मला काही फार गोष्टी सांगायच्या नाहीयेत. अहो, राज्याचे गृहमंत्री सांगतायत तेहतीस पोलीस जखमी झालेत, एका उपा तीन उपाधीक्षकां उपायुक्तांवरती हल्ले झालेले आहेत, एकाला तर कुऱ्हाडीने मारलाय. पोलिसांवरच्या हल्ल्याचं बोलतोय मी, पोलिसांवरच्या हल्ल्याचं बोलतोय. म्हणजे Nagpur च्या महाल भागात गांधी गेट, चिटणीस पार्क, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या परिसरामध्ये वाहनांची जाळपोळ करण्यात आली, दुकानांची जाळपोळ करण्यात आली, जवळपास तेहतीस पोलीस जखमी झाले. वाहनांची जाळपोळ, दुकानांची जाळपोळ, लोकांवरती हल्ला हे करताना हिंदूंवरती हल्ला झालाय हे सांगण्याचं धारिष्ट्य का नव्हतं कोणामध्ये? बातम्या सुद्धा कशा द्यायच्या? आधी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने एक आंदोलन केले आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून ही दंगल उसळली. आंदोलन झालं सकाळी, दंगल उसळली संध्याकाळी. आणि कोणाचा पुळका आहे, कोणाचं प्रेम आहे? औरंग्याविषयी प्रेम आहे? अहो, ज्यानं या भूमीला नागवलं, लुटलं, लुबाडलं, आमच्या महिलांचा छळ केला, त्याच्याविषयी प्रेम आहे.
इथल्या लोकांना मारलं त्याच्याविषयी प्रेम आहे, त्या मुघलांच्या विषयी प्रेम आहे तुम्हाला की ज्यांनी आम्हाला खरोखर लुटलं आणि त्याचा अनादर झाला म्हणून तुम्ही एवढे भयंकर होता. आणि आमच्या शासकांना हिंदूंवरती हल्ला झालाय असं म्हणावं वाटत नाही, हिंदूंची दुकानं जाळली असं म्हणावं वाटत नाही, हिंदू व्यक्तींवरती हल्ला झालाय असं म्हणावं वाटत नाही. म्हणून मला आज भाजपचे अध्यक्ष जे अजूनही आहेत, काही दिवस राहतील, ते बुळबुळीत वाटले, गिळगिळीत वाटले, अंगावर गांडूळ पडावं तसं वाटलं. पण दटकेंनी मात्र दणकावून दणकेबाजपणे हिंदूंवरती हल्ला झाल्याचं सांगितलं, याचा आनंद मनात आहे. आणखी एक आणखी एक सकल हिंदू समाजाला मला सांगायचं आहे, कुठल्या ना कुठल्या निमित्ताने दंगल पेटवायची, आंदोलन घडवायचं आणि हिंदूंना बदनाम करायचं हे षडयंत्र आहे. त्यामुळं अशा षडयंत्रकारीच्या हातामध्ये आपण कोणताही मुद्दा देऊ नका आणि उगाचच नको तिथे रिॲक्ट होत आंदोलन अधिक भडकेल, गोंधळ अधिक भडकेल अशा कोणत्याही गोष्टी करू नका. हे सगळं शांतपणे घ्या, एवढीच विनंती तुम्हाला करायची आहे. आपलं ध्येय साध्य करायचं आहेच, पण ते मार खाऊन नव्हे, गाड्या पेटवून घेऊन नव्हे, घर पेटवून घेऊन नव्हे, दुकान पेटवून घेऊन नव्हे, हेच साध्य करायचं आहे, कोणतीही किंमत न चुकवता. नमस्कार.